विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. चालू घडामोडीच्या बॅचमध्ये सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी चालू घडामोडीला ॲडमिशन घेतलेलं आहे. तर ज्यांना ॲडमिशन हवं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि तिथे ॲप दिलेला आहे. ॲपवर गेल्यानंतर अर्णव चालू घडामोडी बॅच असं एक नंबरलाच बॅच आहे आपली. अर्णव चालू घडामोडी बॅच 199 रुपये फीस आहे. 199मध्ये 3 महिन्याचं तुम्हाला 3 महिने व्हिडिओ, एकच व्हिडिओ वारंवार पाहता येतो. बऱ्याच जणांनी फोन केले की सर एक व्हिडिओ वारंवार पाहता येतो का, एक वेळा पाहता येतो, दोन वेळा. आपण तसली कसलीही प्रोफेशनल आर्ट ठेवली नाही. Minimum professional maximum result. काल तुम्ही रिझल्ट बघितले असतील आपल्या अकॅडमीचे, ज्यांनी माझं स्टेटस पाहिलंय किंवा व्हॉट्सअप, फेसबुक वगैरे सगळीकडे चेक केले तर निकाल आपले एकदम भारी आलेले आहेत. तर निकालामध्ये झडपीचे निकाल चांगले आले, त्याच्यानंतर नगर परिषद वगैरे हे सगळेच निकाल देणारी ही एकमेव ऑनलाईन अकॅडमी आहे. बाकीचे लोकांचे निकाल पहा तुम्ही आणि तुलना करा. तर चालू घडामोडीची बॅच जी आहे तर ती अगदी 199 रुपयामध्ये आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकमध्ये जाऊन ती जॉईन करायची आहे. हां, तर आज बघणार आहोत आपण सुरुवातीला आपण 2024 मधले जे 6 महिन्याच्या घडामोडी आहेत तर त्या कव्हर करतोय आणि मग मागच्या 6 महिन्याकडे जाऊ. म्हणजे 12 ते 13 महिन्याच्या आपल्याला सगळ्या घडामोडी पाहायच्या आहेत. तर 12 ते 13 महिन्याच्या एकूण घडामोडी बघायच्यात. तर मग ही एक महत्त्वाची गोष्ट काय आहे तर अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेन जी आहे तर अजून सुरू झाली नाही बुलेट ट्रेन, तरीही यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे काय, जे लँड ॲक्वायझेशन आहे, जमीन अधिग्रहण जे आहे तर त्याला लागणारी जी जमीन आहे, हा जो ट्रॅक तयार करावा लागतो तर या जमीन जी आहे तर गुजरात, दादरा नगर हवेली आणि महाराष्ट्र या 3 राज्यातून वाहणारी, म्हणजे चालणारी आहे, वाहणारी म्हणण्यापेक्षा आपण त्याला चालणारी रेल्वे म्हणू. तर निघते कुठून, तर ही साबरमतीहून निघते, ज्या ठिकाणी गांधीजींचा आश्रम होता साबरमती नदीच्या काठावरती. गांधीजींनी 1915मध्ये आश्रम काढलेला होता. यावरती पण कंबाईला प्रश्न आला. आता चालू घडामोडी सांगताना आपण हिस्ट्रीला पण टच करणार, पॉलिटीला पण टच करणार, त्यामुळे या लेक्चरची प्रॉडक्टिव्हिटी जी आहे तर ती प्रचंड असणार आहे. प्रश्न येणार म्हणजे येणार, नुसतं चालू घडामोडीच नाही तर कुठलाही प्रश्न आपल्या लेक्चरमधून येऊ शकतो, त्यामुळे खूप तुम्हाला केअरफुली करायचं आहे. तर मग या ठिकाणी लक्षात ठेवा की साबरमतीला गांधीजींनी आश्रम कधी स्थापन केला असा प्रश्न आला होता. तर साबरमतीला आश्रम गांधीजी 9 जानेवारी 1915ला आले. 9 जानेवारी या दिवशी सुद्धा प्रवासी भारतीय दिवस साजरा केलाय 9 जानेवारी 2024ला. हा कितवा होता?
तर हा कितवा होता हे पण सांगायचे. 9 जानेवारी 2024चा प्रवासी भारतीय दिवस का साजरा केला जातो, का केला जातो याचा उत्तर आहे की गांधीजी भारतामध्ये आफ्रिकेहून परत आलेले होते आणि या ठिकाणी मग त्यांनी साबरमती आश्रम कधी स्थापन केला हा इतिहासातला प्रश्न आहे, तर 1915ला. तर इथून आपली जी बुलेट ट्रेन आहे तर ती सुरू होणार आहे. तर या बुलेट ट्रेनचं उद्घाटन म्हणजे कधी झालं होतं तर 2017मध्ये. कोणता देश या बुलेट ट्रेनसाठी मदत करतो आहे असं विचारतील. हां, ही 9 जानेवारी 2024ला जो भारतामध्ये प्रवासी भारतीय दिवस साजरा केला, यामध्ये प्रमुख कोण होतं, उद्घाटन कोणी केलं याचा डिटेल काढून तुम्ही कमेंटमध्ये कमेंट्स करायचे आहेत. तर 2017ला या बुलेट ट्रेनचं म्हणजे जे काम सुरुवात झालं होतं आणि 2024मध्ये भूमी अधिग्रहण हे कंप्लीट झालेलं आहे. काम अजून चालणारच आहे. बुलेट ट्रेन सुरू व्हायला जवळपास 2027 उजळण्याची शक्यता आहे, 27पर्यंत सुरू होणार आहे. मग ही बुलेट ट्रेन किती किलोमीटर आहे तर 2017ला तिचं उद्घाटन कधी झालं असं विचारतील तर उद्घाटन झालं होतं 14 सप्टेंबर 2017. उद्घाटन कोणी केलं होतं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, तत्कालीन पंतप्रधान आणि आताचेही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्याच्यानंतर जपानचे पंतप्रधान शिंजो आबे. तर या दोघांनी मिळून उद्घाटन केलेलं आहे. कारण या प्रकल्पासाठी कोणता देश मदत करत आहे तर जपान. तर जपान हा देश मदत करत आहे. मग किती किलोमीटर लांबी आहे तर 508 किलोमीटर लांबी आहे अहमदाबादपासून तर मुंबईपर्यंत. तर हा प्रकल्पाची लांबी बघा इथे मॅपमध्ये तुम्हाला कळेल. तर अहमदाबादपासून मुंबईपर्यंत हा प्रकल्प आहे. सॉरी, साबरमतीला स्टार्ट होणार आहे. साबरमतीनंतर अहमदाबाद स्टेशन आहे. क्रम लावा म्हटले तुम्हाला बुलेट ट्रेनचा, तर एकदा कोकण रेल्वेच्या स्टेशनचा क्रम लावा असा प्रश्न आला होता. बुलेट ट्रेनच्या रेल्वेचा क्रम लावा असा प्रश्न आला तर लक्षात ठेवायचं की साबरमती, त्याच्यानंतर अहमदाबाद, आनंद, वडोदरा, भरूच, सुरत, बिलमोरी हा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आहे. वापी आणि इथून महाराष्ट्र स्टार्ट होतो भोईसर, भोईसर नंतर विरार, विरार नंतर या ठिकाणी मुंबई, मुंबई जे आहे तर मुंबईपर्यंत आहे. टोटल अंतर 508 किलोमीटर. आता जमीन अधिग्रहण किती केलेलं आहे टोटल तर 1389 हेक्टर, 1389.49% जमीन अधिग्रहण अलीकडेच पूर्ण झालेलं आहे असा प्रश्न येऊ शकतो. येणाऱ्या सगळ्याच परीक्षेला यावरती प्रश्न येऊ शकतो. तर 100% लँड ॲक्वायझेशन जे आहे, जमीन अधिग्रहण, शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन त्याच्या आजूबाजूची जमीन अधिग्रहण करावी लागते. तर हे किती टक्के पूर्ण झाले? 100% पूर्ण झालेलं आहे. एकूण खर्च या प्रकल्पाला किती आहे? 1.1 लाख कोटी इतका खर्च आहे. आता बऱ्याचदा याच्यावरती टीका वगैरे केली जाते, तर हा विनाकारण खर्च आहे वगैरे, तरी पण याच्यामुळे पर्यटन वाढणार आहे. त्याच्यानंतर प्रवासाचं जे अंतर आहे तर हे अंतर फक्त 2 तासात पूर्ण केलं जाणार आहे. स्पीड खूप येणार आहे, म्हणजे व्यापाऱ्यांकडे वेळ कमी असतो, तर व्यापारी लोकांना या ठिकाणी विशेषतः हिऱ्याचे व्यापारी वगैरे जे म्हटलं जातं गुजरातमधून मुंबईला येत असतात, तर मग त्यांच्यासाठी हे खूप सोयीचं आहे आणि 2 तासामध्ये त्यांना या ठिकाणी साबरमतीहून म्हणजे गुजरातहून मुंबईला येता येईल आणि इकडून पण तिकडे जाता येईल. अहमदाबाद ते मुंबई, मुंबई ते अहमदाबाद अशी ही ट्रेन असणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे 16वा वित्त आयोग, यावरती प्रश्न येणार म्हणजे येणारच. येणाऱ्या 5 वर्षामध्ये वारंवार याच्यावरती प्रश्न येणारच. अत्यंत महत्त्वाच्याच घडामोडी आपण कव्हर करतो आणि त्याच्यानंतर यामधून प्रश्न तर तयार होतीलच आणि कन्सेप्ट पण क्लिअर करतो. तर 16वा वित्त आयोग, 15वा वित्त आयोगचा कालावधी संपलाय आणि आता 16व्या वित्त आयोगाला सुरुवात झालेली आहे. मुळात वित्त आयोग म्हणजे काय ही कन्सेप्ट तुमची क्लिअर करतो की वित्त म्हणजे पैसा जो आहे, फायनान्स कमिशन असं म्हटलं जातं. तर वित्त आयोग हा काय काम करतो? तर वित्त आयोग फायनान्स जे आहे पैसे वाटून देण्याचं काम करतो. अगदी सोप्या भाषेत सांगतो मी तुम्हाला, पैसे वाटून कोणाला दिले जातात तर हे सगळे राज्य जे आहेत, 28 राज्य, केंद्रशासित प्रदेश, तर यांना सगळ्यांना पैसे वाटून दिले जातात. जसं म्हणजे त्याच्यामध्ये असे प्रश्न येतात की सर्वाधिक वाटा कोणाला मिळतो, तर जनरली कोणत्याही वित्त आयोगामध्ये सर्वाधिक वाटा UPला मिळतो. तर मग हा वित्त आयोग जो आहे घटनेतलाच आयोग आहे. 280 कंसामध्ये 1 नुसार वित्त आयोगाची स्थापना राष्ट्रपती करतात. तर हा पण प्रश्न बऱ्याचदा आलाय आणि परत येऊ शकतो. घटनेमध्ये कलम असल्यामुळे लक्षात ठेवा, हा वित्त आयोग घटनात्मक आयोग आहे. तर वित्त आयोग म्हणजेच कोणता आयोग, कोणत्या स्वरूपाचा आयोग आहे असं विचारतील तुम्हाला. It is a constitutional body, म्हणजेच त्याला घटनात्मक संविधानिक संस्था म्हणायचं, संविधानिक बॉडी म्हणायचं. संविधानिक बॉडी असल्यामुळे खूप पॉवरफुल आहे हा आणि सगळ्या देशामध्ये पैसे वाटण्याचं काम करतो. जनरली UPला सगळ्यात जास्त वाटा दिला जातो, सगळ्यात कमी सिक्कीमला दिला जातो, कारण सिक्कीममध्ये लोकसंख्या सगळ्यात कमी आहे. तर इथे वित्त आयोगामध्ये तसं होतं. तर हा 16वा वित्त आयोग आता त्याच्या शिफारशी लागू होणार आहेत, परंतु याची पहिली बैठक पार पाडलेली आहे. लक्षात ठेवण्यासाठी आपल्याकडे एकदम गमतीशीर ट्रिक्स टेक्निक्स आहेत, त्यामुळे आपल्याकडे विद्यार्थ्यांचा निकाल येतो, कारण ह्या ट्रिक्स टेक्निक्समुळे परीक्षेमध्ये त्यांचा वेळ वाचतो, पटकन त्यांना उत्तरापर्यंत जाता येतं पर्यायामधून. फॉर एक्झाम्पल कसं, तर पहिली बैठक कधी झाली तर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी झाली. मी तुम्हाला असं शिकवणार नाही एकदम रटाळ 14 फेब्रुवारी 2024ला झाली मित्रांनो, तर असं नाही शिकवणार, तर एकदम तुम्हाला गमतीनं सांगेल की व्हॅलेंटाईन डे तुम्ही कधी साजरा करता तर 14 फेब्रुवारी. बरेच जण वरून वरून विरोध करतात आणि गपचूप व्हॅलेंटाईन डे साजरा करतात. 14 फेब्रुवारी 2024ला या वित्त आयोगाची पहिली बैठक कुठे झाली तर नवी दिल्लीला, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी झालेली आहे, त्यामुळे कधीच विसरणार नाही तुम्ही. तर 14 फेब्रुवारीला या ठिकाणी झालेली आहे व्हॅलेंटाईन डेला. तुम्हाला माहिती आहे की सगळ्यांनाच इथे कोणालाच विसरणार नाही. बब्या त्याच्या बबीला भेटला होता या दिवशी, तर बब्या विसरणार नाही, बबी विसरणार नाही, लक्षात ठेवा. आणि या आयोगाच्या शिफारशी कधी लागू होतील तर 1 एप्रिल 2026 पासून ह्या शिफारसी लागू होतील. मग सध्या याच्यावरती प्रश्न येण्याची का शक्यता आहे तर या वित्त आयोगाचे अध्यक्ष वगैरे हे सगळं डिक्लेअर केलेलं आहे. अध्यक्ष कोण आहेत तर अरविंद पनगरिया. तर अध्यक्ष जे आहेत, सॉरी, अध्यक्ष कोण आहेत तर श्री अरविंद पनगडिया हे अध्यक्ष आहेत. व्हाईस चेअरमन ऑफ नीती आयोग, अगोदर नीती आयोगाचे उपाध्यक्ष होते, तेच अरविंद पनगडिया आहेत, नवीन नाही, पनगरिया असं त्यांचं स्पेलिंग आहे. तर पनगरिया तर हे स्पेलिंग आहे. तर अरविंद पनगडिया यांच्याविषयी आपल्याला विचारणारच, तर यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन त्यांच्यावरती स्टेटमेंट वगैरे येणाऱ्या राज्यसेवेच्या परीक्षेला वगैरे येऊ शकतात. अगदी पोलीस भरतीला सुद्धा ह्यांच्यावर प्रश्न येऊ शकतो, कुठल्याही परीक्षेवर. अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. तर हे 16व्या वित्त आयोगाचे सध्या अध्यक्ष झालेत. तर 16वा वित्त आयोग जो आहे तर ही एक घटनात्मक आयोग आहे 280 उपकलम 1 नुसार. तर अरविंद पनगरियाचं नेमके काय पॉइंट्स आपल्याला परीक्षेला विचारू शकतात तर हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष होते. तुम्हाला असाही प्रश्न येईल की नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात, तर मग तेव्हा उपाध्यक्ष मुद्दाम पहिला पर्याय देतील. तर नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधानच असतात, कारण पूर्वी नियोजन आयोगाची जागा नीती आयोगाने घेतलेली आहे. तर नियोजन आयोगाचे अध्यक्ष पहिले अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू झाले होते, पण नीती आयोग हा मोदीजींच्या काळात झालेला आहे. त्यामुळे नीती आयोगाचे अध्यक्ष कोण झाले तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झालेले आहेत. आणि नरेंद्र मोदीजी हे 1962 नंतर तिसऱ्यांदा शपथ घेणारे पंतप्रधान आहेत 1962 नंतर. आणि स्वातंत्र्यानंतर ज्यांचा जन्म झालेला आहे तर त्याच्यामध्ये ते पहिलेच पंतप्रधान आहेत की ज्यांनी 3 वेळा शपथ, तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे 15 वर्षाच्या कार्यकालासाठी, म्हणजे 10 वर्षे त्यांनी कंप्लीट केले. ते सध्या नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. या नीती आयोगाची स्थापना कधी झाली होती तर 2015ला. तारीख पण लक्षात ठेवायची, 1 जानेवारी 2015ला नीती आयोगाची स्थापना झाली. तेव्हा हे अरविंद पनगरिया साहेब नीती आयोगाचे अध्यक्ष झाले होते 2015 ते 17 या कालावधीमध्ये. पण नीती आयोग हा घटनात्मक आयोग नव्हता, तर नीती आयोग नव्हता आणि आता पण नाहीये, हा नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे, म्हणजे घटनात्मक आयोग नाही.
तर घटनात्मक आयोग नाही नीती आयोग, कायदेशीर पण नाही, हे पण लक्षात ठेवा. नुसत्या फॅक्ट्स करायच्या नाहीत, आपल्या लेक्चरमधून कन्सेप्ट पण क्लिअर होतात. तर नीती आयोग हा कायदेशीर पण आयोग नाही आणि घटनेत पण नाही. याला नॉन कॉन्स्टिट्युशनल, नॉन स्टॅट्युटरी म्हटलं जातं. कायदाबाह्य आणि घटनाबाह्य आहे. तर त्याचे हे पहिले उपाध्यक्ष झाले होते 2015 ते 17 या काळामध्ये, ज्या आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015 मध्ये झाली होती, ज्या आयोगाने नियोजन आयोगाची जागा घेतलेली आहे. नियोजन आयोग सुद्धा तसाच होता, घटनेतही नव्हता आणि कायद्यातही नव्हता. नॉन कॉन्स्टिट्युशनल आणि नॉन स्टॅट्युटरी ज्याला म्हटलं जातं, घटनाबाह्य आणि कायदाबाह्य. परंतु वित्त आयोग जो आहे, आता जे अरविंद पनगरिया साहेब झालेत ते वित्त आयोगाचे अध्यक्ष, हा मात्र घटनात्मक आयोग आहे. तर हे लक्षात ठेवा, ज्याच्या शिफारशी 1 एप्रिल 2026 पासून लागू होणार आहेत. तर मग यांच्याविषयी आणखी बघायचं म्हटलं तर राजगीर बिहार हे जे विद्यापीठ आहे तिथल्या विद्यापीठाचे ते कुलपती म्हणून काम करत होते. यांना 2012 मध्ये पद्मविभूषण नावाचा जो पुरस्कार आहे, पद्मविभूषण भारतातला भारतरत्न नंतर दुसऱ्या क्रमांकाचा जो पुरस्कार आहे, तर हा पुरस्कार मिळालेला होता. त्याच्यानंतर G20चे शेर्पा होते ते. G20चा एक असा प्रतिनिधी असतो, प्रमुख असतो. तर G20ची परिषद भारतामध्ये पार पाडली तेव्हा G20चे शेर्पा कोण, अशा बरेच परीक्षेला प्रश्न पण येऊन गेला TCS IBPSला. तर G20चे शेर्पा कोण, तर हेच अरविंद पनगरिया साहेब हेच G20चे शेर्पा होते. तर एवढ्या फॅक्ट यांच्याविषयी विचारू शकतात. त्यानंतर परत आपण नीती आयोगाबद्दल बघू. अरविंद पनगरिया यांना कोणता पुरस्कार मिळाला होता, तर पद्मभूषण, असं लक्षात ठेवा. मगाशी पद्मविभूषण म्हटलं मी, तर त्यांना पुरस्कार मिळाला होता पद्मभूषण, जो भारतातला तिसऱ्या क्रमांकाचा आहे, दुसऱ्या क्रमांकाचा नाही. आणखी डिटेल जर गेले तर या ठिकाणी प्रश्न कसा येऊ शकतो वित्त आयोगाच्या बाबत बघा. 16वा वित्त आयोग जो आहे, तर 16व्या वित्त आयोगामध्ये मेंबर किती आहेत, तर याच्यामध्ये याचं जे स्ट्रक्चर आहे, तर स्ट्रक्चर कसं असतं बघा. स्ट्रक्चरमध्ये 1+4 असं स्ट्रक्चर असतं या ठिकाणी, 1+4. तर हे चार लोक कोण आहेत, 1+4 असं स्ट्रक्चर आहे. एक अध्यक्ष म्हणजे अरविंद पनगरिया आणि त्याच्यानंतर अध्यक्षानंतर दुसरे चार लोक याच्यामध्ये असणार आहेत. तर हा घटनात्मक आयोग आहे. दुसरे चार लोक कोण आहेत तर ते विचारतील अजय नारायण झा. अजय नारायण झा हे 15 वित्त आयोगामध्ये सुद्धा फॉर्मर सेक्रेटरी होते. हे कोण आहेत तर फुल टाइम मेंबर आहेत. तर 3 फुल टाइम मेंबर असतात, चारपैकी 3 फुल टाइम मेंबर आणि एक पार्ट टाइम मेंबर असतो. तर पार्ट टाइम मेंबर सौम्याकांती घोष ह्या आहेत, डॉक्टर सौम्याकांती घोष.
Group chief economist adviser State Bank of इंडियामध्ये काम करतात. निरंजन राज्याध्यक्ष हे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत. अर्था ग्लोबलमध्ये काम करतात, हे फुल टाईम मेंबर आहेत. त्याच्यानंतर आणि जॉर्जे मॅथ्यू ह्या फॉर्मर स्पेशल सेक्रेटरी होत्या एक्सपेंडिचरच्या, ह्या पण फुल टाईम मेंबर आहेत. आणि अजय नारायण झार हे फॉर्मर मेंबर म्हणजे आधीचे मेंबर होते, 15व्या वित्त आयोगामध्ये होते. पहिला वित्त आयोग कधी स्थापन झाला तर 1952 पासून पहिला वित्त आयोग स्थापन झालेला आहे. तर पहिल्या वित्त आयोगापासून आताच्या वित्त आयोगापर्यंत सगळे अध्यक्ष जर तुम्हाला लक्षात ठेवायचे असेल तर एक ट्रिक सांगतो तुम्हाला. तर त्या ट्रिक्समध्ये सगळे अध्यक्ष म्हणजे जवळपास 13व्या वित्त आयोगापर्यंत तुम्हाला सगळे अध्यक्ष लक्षात राहतील. निशाचर त्या रेषेचा साप खरा की. तर मग ही लिस्ट तुम्हाला कुठे नेटवर मिळेल. पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण असं विचारलं तर के.सी. नियोगी हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. सध्या 16वा वित्त आयोग चालू आहे. के.सी. पहिला वित्त आयोग हा 1952ला होता. 1952ला के.सी. नियोगी हे अध्यक्ष झाले होते 52 ते 57च्या काळामध्ये. तर या प्रत्येक नावातल्या अद्याक्षरामधून ही ट्रिक्स तयार केली. निशाचर म्हणजे रात्री चरणारे जे प्राणी असतात, रात्रीचे प्राणी जे आहेत, निशाचर त्या रेषेचा साप खरा की. की म्हणजे विजय केळकर आहेत, हे 13व्या वित्त आयोगापर्यंत आहे. तर की म्हणजे विजय केळकर 13व्या वित्त आयोगाचे आहेत. नंतर 14व्या वित्त आयोगाचे YV Reddy अध्यक्ष आहेत, YV Reddy. आता हे प्रत्येक नावापासून तुम्हाला एक एक अध्यक्ष मिळणार त्या त्या आयोगाचा. हा पहिल्या वित्त आयोगाचा अध्यक्ष, शाह म्हणलं की हा दुसऱ्या वित्त आयोगाचा अध्यक्ष. शाह म्हणजे संतानाम, निसा, निसा असं म्हणा, निसाचर, सा म्हणजे संतानाम, के संतानाम असं नाव आहे. च म्हणजे चंदा नाव आहे त्यांचं, चंदा हे आडनाव आहे, महिला नाहीत ते, ए के चंदा. रा म्हणजे राजमन्नार, निशाचर र, र पासून राजमन्नार. तर असे सगळे अध्यक्ष तुम्हाला या ठिकाणी मिळणार. इथे चा जो येतो ना, इथे चव्हाणांचा येतो, YB Chavan, Yashwantrao Balwantrao Chavan. तर हे 8व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत, पहिले मराठी आहेत, जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झालेत. 8व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष 1984 ते 89 काळामध्ये YB Chavan झाले होते. यशवंतराव बळवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. आणि वित्त आयोगाचे अध्यक्ष कधी झाले तर असं विचारतील, 8व्या वित्त आयोगाचे 1984 ते 89 या काळामध्ये झालेले आहेत.
केळकर नंतर 14वा वित्त आयोग YV Reddy आहे. 15वा वित्त आयोग NK Singh आहेत. याच्या जोड्या लावा पण प्रश्न येऊ शकतो. 15व्या वित्त आयोगाची NK Singh आणि 16व्या वित्त आयोगाची पनगरिया. आता मला 13 पर्यंतच मी ट्रिक्स का तयार केली, तिथपर्यंतच आम्ही अभ्यास करत होतो. तर ही ट्रिक्स निशाचर त्या रेषेचा साप खरा की आताही करतो म्हणून फक्त आता मग परीक्षा आताही देणं चालू आहे. आताही मला ग्रुप सीला 235 इतके मार्क आहेत, 22 मार्काची लीड आहे कटऑफपेक्षा, त्यामुळे आताही रिझल्ट आहेत. परंतु तेव्हा आम्ही अशा खूप ट्रिक्स बनवायचो, म्हणून ही ट्रिक्स 13 वित्त आयोगापर्यंतच आहे. की म्हणजे केळकर, तर विजय केळकर हे 13 वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. तर या अध्यक्षांच्या जोड्या लावा म्हणून हे प्रश्न विचारू शकतात. YB Chavan पहिले मराठी वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर यशवंतराव बळवंतराव चव्हाण. पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर KC Niyogi. KC Niyogi हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. वित्त आयोगाची बॉडी कशी असते? तर 1+4 असते. 4 पैकी 3 फुल टाईम असतात आणि 1 पार्ट टाईम असतो. अशी टोटल 1+4 म्हणजे 5ची बॉडी असते. आणि सगळ्यांना या ठिकाणी सगळ्यांना वित्ताची वाटणी करून देण्याचं काम हा वित्त आयोग करतो. केंद्र आणि राज्य विशेषतः वाटणी करण्याचं काम काय, तर केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये हा आयोग वाटणी करतो. तर अत्यंत महत्त्वाचं कंटेंट आहे. यामधून आजच्या कंटेंटमधून एखादा प्रश्न आगामी कुठलीही परीक्षा असो तर त्यामध्ये येण्याची फार शक्यता आहे, दाट शक्यता आहे, अतिसंभाव्य कंटेंट आहे. चित्रामध्ये बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की हा कुठला तरी प्रकल्प आहे. प्रकल्पाच्या जोड्या लावा म्हणून एक प्रश्न येतो. तर हा प्रकल्प आहे गुजरात राज्यामधील काकरापार प्रकल्प. तर हा प्रकल्प कुठे आहे असं विचारतील तर हा गुजरात राज्यातील काकरापार प्रकल्प आहे. काकरापार प्रकल्प आता मध्येच का याच्यावरती प्रश्न विचारू शकतात, तर याचं उद्घाटन केलेलं आहे, राष्ट्राला समर्पित केलेला आहे, राष्ट्राला दिलेला आहे. तर तो कधी केलेला आहे? तर 20 फेब्रुवारीला, 14 फेब्रुवारी नंतर एक 6 दिवसांनी 20 फेब्रुवारी 2024. 14 फेब्रुवारीला तुम्ही कधीच विसरणार नाही, पहिली बैठक झालेली होती. कोणाची पहिली बैठक झाली? तर 16व्या वित्त आयोगाची. कुठे झाली? दिल्लीला. तर मग त्याच्यानंतर 6 दिवसानंतर मोदीजींच्या हस्ते काकरापार अणुविद्युत प्रकल्प जो आहे, हा अणुविद्युत प्रकल्प आहे, इथे अणुऊर्जा बनवली जात आहे. तर हे जे सगळे प्लॅन दिसत आहेत अणुऊर्जा प्रकल्प आहे, अगोदर पण होता, तर काकरापारला कॅप्स असं म्हटलं जातं, शॉर्टमध्ये KAPS, caps. तर कॅप्स असं म्हटलं जातं, कॅप्स, टॅप्स असं तारापूरला जसं टॅप्स म्हटलं जातं. तारापूर अणुविद्युत प्रकल्प हा भारतातला पहिला अणुविद्युत प्रकल्प आहे. 1969चा. तारापूर कोणत्या जिल्ह्यामध्ये असं विचारतील तर आता ठाणे लिहायचं नाही, पालघर जिल्ह्यामध्ये. यावरती पण प्रश्न विचारतात की तारापूर कधी सुरू झाला, तर 1969ला. तिथली पहिली अणुभट्टी कोणती? अप्सरा. जोड्या लावामध्ये तारापूर पण देतील, कल्पकम देतील. कल्पकम तामिळनाडूचा आहे आणि काकरापार गुजरातमधील सुरत या ठिकाणी आहे. तर गुजरातमधला सुरत या ठिकाणचा बघा, आपण बघितलं की 543 पैकी एक असा मतदारसंघ आहे जिथे इलेक्शनच झालं नाही, डायरेक्ट दलाल नावाचे खासदार झालेले आहेत, इलेक्शन झालंच नाही कारण विरोधात कोणी उरलंच नव्हतं तिथे. तर काकरापार अणुविद्युत प्रकल्प याची क्षमता किती आहे असं विचारतील तर ही क्षमता 700 मेगावॅट क्षमतेचे 2 pressurised heavy water reactor PHWR ज्याला म्हटलं जातं, PHWR हे मोदीजींच्या हस्ते या ठिकाणी राष्ट्राला समर्पित करण्यात आलेले आहेत. तर कॅप्समध्ये, कॅप्स म्हणजेच काकरापारमध्ये राष्ट्राला समर्पित करण्यात आलेले आहेत. यामधील कॅप्समधील नवीन 3 युनिट आणि युनिट 3 आणि unit 4 Nuclear Power Corporation of India Limited, ज्याचं फुल शॉर्ट फॉर्म आहे NPCIL. तर याचं फुल फॉर्म जर विचारलं तर लक्षात ठेवा की Nuclear Power Corporation of India Limited यांच्याकडून 22,500 कोटी रुपयाचे जास्त खर्च करून हा बांधला गेला आहे. देशातला सर्वात मोठा स्वदेशी PHWR प्रकल्प आहे. हा देशातला सगळ्यात मोठा स्वदेशी आहे. तर देशातला सगळ्यात मोठा हा स्वदेशी म्हणजे स्वतःच देशातल्या भारतीय लोकांनीच तयार केला सर्वात मोठा PHW reactor प्रकल्प आहे, रिॲक्टर आहे. तर एवढं काकरापारबद्दल लक्षात ठेवायचं, सुरतमध्ये, गुजरात राज्यामध्ये. पुढची महत्त्वाची बाब आहे की अंतराळ क्षेत्र जे आहे, ज्याला स्पेस म्हणतो आपण, SPACE, तर या स्पेसमध्ये FDIला 100% परमिशन मिळालेली आहे भारतामध्ये. त्यामुळे स्पेसमध्ये आता दुसरे लोक गुंतवणूक करतील. FDI म्हणजे नवीन पोरं बघा, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, ज्याला फॉरेनची डायरेक्ट आपल्याकडे जे इन्व्हेस्टमेंट येत असते, पैसा येत असतो, वित्त येत असतो. तर यामध्ये आता केंद्रीय मंत्रिमंडळाने 21 फेब्रुवारी 2024 पासून, ही तारीख लक्षात ठेवा, 21 फेब्रुवारी 2024 पासून कोणत्या क्षेत्रामध्ये FDIला 100% परमिशन मिळालेली आहे असं विचारतील तर 100% परमिशन FDIला कोणत्या क्षेत्रात मिळाली तर स्पेस. स्पेस म्हणजेच मराठीमध्ये काय म्हणायचं? अंतराळ.
तर अंतराळ क्षेत्रामध्ये फेब्रुवारी महिन्यापासून कोणत्या क्षेत्रामध्ये 100% परवानगी दिलेली आहे केंद्रीय मंत्रिमंडळाने? केंद्रीय मंत्रिमंडळ म्हणजेच कॅबिनेट मंत्री जे असतात, तर या कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी परमिशन दिलेली होती 21 फेब्रुवारी 2024ला. जे कॅबिनेट मंत्रिमंडळ कुठलं होतं तर 17व्या लोकसभेचं होतं. आता जी लोकसभा निवडून आलेली आहे ही 18व्या लोकसभेमधली, 18व्या लोकसभेतलं मंत्रिमंडळ डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्याबद्दल आपल्याला लेक्चर घ्यायचं आहे, कोणाला कोणतं मंत्रिपद मिळालं वगैरे. तर मग या पद्धतीने जर तुम्ही चालू घडामोडी केल्या तर तुमचा निकाल जाणारच नाही. आपला ॲप डाउनलोड करा. ॲपवर सध्या लेक्चर कमीच आहेत, पण त्यामध्ये सगळे 4-5च लेक्चर आहेत, पण 5 लेक्चरमधूनच तुमचे 5 मार्क येऊ शकतात. तुमचं नशीब कधी तर 10 मार्क पण येऊ शकतात. आपल्याकडे कंटेंट कमी परंतु फायदा जास्तीत जास्त असे आपले लेक्चर आहेत. भरमसाठ 100 लेक्चर दिले, मला माहिती आहे तुम्ही पण करू शकत नाही जास्त लेक्चर, एकच विषय लाडका नाही. तर कंटेंट आपल्याकडं कमी परंतु अगदी महत्त्वाचा आहे. तर मग येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी चालू घडामोडीवर तुम्हाला जर कमांड करायचा असेल तर आपली ही चालू घडामोडीची बॅच जॉईन करा. फक्त 199मध्ये 3 महिन्याचे तुम्हाला अगदी महत्त्वाचं कंटेंट करता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, अर्णव चालू घडामोडी बॅच जे आहे तर अगोदर आपला ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये अर्णव चालू घडामोडी ॲप आहे. पैसे गुगल पे फोनपेने काही लोक पाठवतात, तसे पाठवू नका, इथूनच पेड करायचे तुम्हाला, ऑनलाईनच पेड करायचे. तर खूप चांगला प्रतिसाद मिळतोय या बॅचला. तर तुम्हाला सगळ्यांनाच फायदा झाला पाहिजे. अत्यंत म्हणजे सामान्यातल्या सामान्य विद्यार्थ्याला सुद्धा ही फीस म्हणजे परवडते, फार भरमसाठ फीस नाही आहे. तर धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. येणारी पोलीस भरती आहे, जिल्हा परिषदच्या ग्रामसेवक भरती, IBPS, TCS, MPSCची राज्यसेवा 21 जुलै, सगळ्यांना यामधून आजचं लेक्चर अत्यंत महत्त्वाचं आहे, यामधून प्रश्न येऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो.